बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आसमानी संकटामुळे पुरत्या हैराण झालेल्या शेतकऱ्यांसह सर्वच पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी सरकारची मदत मिळेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी येथे बोलताना दिली आहे. त्यांनी या प्रकरणी अधिकाऱ्यांना नियमांवर बोट न ठेवता शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य जनतेला मदत करण्याचे निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूरच्या दौऱ्यावरती आहेत. ते तेथील शेतकऱ्यांच्या बांधावर जात पूरपरिस्थितीचा आढावा घेत आहेत. त्यांनी माढा तालुक्यातील निमगाव येथून आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. तिथे पत्रकारांशी बोलताना त्यांनी सर्वच पीडित नागरिकांना दिवाळीपूर्वी सरकारची मदत मिळेल असं स्पष्ट केलं. ते म्हणाले, काल सरकारने दोन हजार कोटी रुपयांचा निधी जारी केला. सरकार या संदर्भात शेतकऱ्यांना मदत करेलच, पण सोबतच ज्यांच्या घरांचं नुकसान झालं आहे त्यांचंही नुकसान भरून दिलं जाईल. अन्नधान्याचं नुकसान झालेल्यांनाही मदत केली जाईल. कोणतेही अधिकचे निकष न लावता गरजेनुसार निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आपत्ती सुरू असताना सरकारने निधी रिलीज करणं सुरू केलं आहे. त्यानुसार दिवाळीपूर्वी सर्वांना मदत मिळेल. पत्रकारांनी यावेळी त्यांच्याकडे राज्यात ओला दुष्काळ घोषित करण्याच्या मागणीसंबंधी एक प्रश्न केला. त्यावर फडणवीसांनी मोठ्या खुबीने हा प्रश्न टोलवला. ओला दुष्काळ ही आपली बोलीभाषेतील टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालं आहे त्या सगळ्या नुकसानीची भरपाई आणि साधारणतः आपण टंचाईच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना ज्या ज्या सवलती देतो त्या सगळ्या सवलती द्यायचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती देण्यात येतील असंही ते म्हणाले. फडणवीस पुढे म्हणाले, सर्वप्रथम तातडीची मदत हा विषय महत्त्वाचा आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा केली जाईल. केंद्र सरकारही यासंबंधी राज्याला मदत करणार आहे. केंद्राने एनडीआरएफला काही आगाऊ रक्कम दिलेली असते. ही रक्कमही सरकारने खर्च करण्यास सुरुवात केली आहे. कालच्या मंत्रिमंडळ बैठकीतही मदतीसाठी जो काही निधी लागेल तो देण्याचे आश्वासन देण्यात आलं आहे.
मराठवाड्यात केवळ पिकांचं नाही तर अनेक पिढ्यांचं नुकसान झालं असल्याचं उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. अशावेळी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारच्या तिजोरीत पैसा नाही, त्यामुळे मिंध्यांच्या तिजोऱ्या रिकाम्या करण्याचं आव्हान संजय राऊत यांनी केलंय. मराठवाडा शेतीच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय हे या सरकारच्या लक्षात आलं का, असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केला. मराठवाड्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची घरं, शेती आणि जमीन मोठ्या प्रमाणात वाहून गेल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील अनेक गावांमध्ये पिकं नष्ट झाली असून माती वाहून गेल्यामुळे शेतकरी गंभीर संकटात सापडलाय. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उद्धव ठाकरे उद्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. दौऱ्यादरम्यान ते शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करतील अशी माहिती देखील राऊत यांनी दिली. खासदार संजय राऊत यांनी सांगितलं की मराठवाड्यातील या अतिवृष्टीमुळे अनेक पिढ्यांची शेती आणि जमीन नुकसानाला सामोरी गेली आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून माती वाहून गेल्यामुळे शेतकरी समाजावर परिणाम झालाय. मराठवाडा उद्ध्वस्त झालाय. या संकटामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर मोठा परिणाम झाला असून त्यांच्या पुनर्वसनासाठी राज्य सरकारनं त्वरित उपाययोजना करणं आवश्यक आहे. संजय राऊत यांनी असं स्पष्ट केलं की उद्धव ठाकरे यांनी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारकडे मराठवाड्यासाठी दहा हजार कोटींची मदत मागणी केली आहे. या निधीचा उपयोग पिकांचं नुकसान भरून काढणं, शेतकऱ्यांना मदत पोहोचवणं आणि जमिनी आणि घराची पुनर्बांधणी करण्यासाठी केला जाईल. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यादरम्यान स्थानिक नेत्यांसोबत नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतील असं देखील राऊत यांनी सांगितलं.
राज्याच्या कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांनी आज पुन्हा एकदा आपण धनगर समाजाच्या पाठीशी कायम उभी राहणार असल्याचा पुनरुच्चार केला. माझे वडील धनगर समाजाच्या पाठीशी उभे होते, त्यानंतर आता मी सुद्धा या समाजाच्या पाठीशी राहणार असल्याचं त्या म्हणाल्या. पंकजा मुंडे आज पालकमंत्री जालन्याच्या दौऱ्यावरती आहेत. त्या तिथे जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करत आहेत. यावेळी काही स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांनी धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणस्थळी भेट देण्याची विनंती केली. त्यावर पंकजा यांनी आपण कायमच धनगर समाजाच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट केलं. तसेच आपण लवकरच आंदोलकांना भेटू अशी ग्वाहीही दिली आहे. त्या म्हणाल्या, धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी केली जात आहे. आंदोलकांनी आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या राज्य सरकारला द्याव्यात. माझे वडील धनगर समाजाच्या पाठीशी उभे होते, मी सुद्धा शेवटपर्यंत या समाजाच्या पाठीशी राहणार आहे. यावेळी एका कार्यकर्त्यांना त्यांच्याकडे आमच्या समाजाच्या मागण्या पूर्ण करा असा आग्रह धरला. त्यावर पंकजा यांनी त्याला आमचा समाज नाही तर आपला समाज असा शब्दप्रयोग करण्याचा सल्ला दिला. दुसरीकडे दीपक बोऱ्हाडे यांनी गत आठ दिवसांपासून जालन्यात उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देण्याची मागणी केली आहे. दोन दिवसांपूर्वी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी त्यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन त्यांना पाठिंबा दर्शवला होता. यावेळी बोऱ्हाडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना धनगर समाजाला फसवणाऱ्यांची घरे जाळून टाकण्यासंबंधीचं विधान केलं. ते म्हणाले होते, माझा श्वास चोवीस तारखेपर्यंत सुरू राहील, त्यानंतर धनगर समाजाचा इशारा मोर्चा होईल. या मोर्चानंतरही सरकार जागा झालं नाही तर धनगर समाजाला फसवणाऱ्यांची घरे जाळून टाका. विशेषतः चोवीस तारखेनंतर नेपाळमध्ये जे झालं नाही ते महाराष्ट्रात घडवा असंही ते म्हणाले होते.
नागपूर इथं झालेल्या राज्यभाषा सल्लागार समितीच्या बैठकीत एक महत्त्वाचा ठराव मंजूर करण्यात आला. या ठरावानुसार राज्य सरकारनं स्थापन केलेली नरेंद्र जाधव समिती रद्द करावी अशी एकमुखी मागणी उपस्थित सदस्यांनी केली. समितीचे सदस्य डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी नको आणि हिंदी सक्ती नको या बाबतीत संपूर्ण जनतेत एकमत आहे. याच दबावामुळे सरकारला आधीचे निर्णय परत घ्यावे लागले. अशा परिस्थितीत पुन्हा नरेंद्र जाधव समिती स्थापन करण्याची काहीही आवश्यकता नसल्याचं त्यांनी म्हटलंय. या संदर्भात ते म्हणाले की केंद्र सरकारनंही स्पष्ट केलंय की त्रिभाषा सूत्र हे धोरण नसून फक्त एक सूत्र आहे. त्यामुळे अशा विषयासाठी स्वतंत्र समिती स्थापन करणं म्हणजे वेळ वाया घालवण्यासारखं आहे. परिणामी जाधव समिती तातडीनं रद्द करण्याचा ठराव करण्यात आलाय. या बैठकीत राज्यभाषा सल्लागार समितीनं इतरही अनेक महत्त्वाचे ठराव मंजूर केले. त्यामध्ये स्वतंत्र मराठी राजभाषा विभाग तयार करणं, मराठी राजभाषा अधिनियमाची काटेकोर अंमलबजावणी करणं, मराठी भाषा विकास प्राधिकरण स्थापन करणं तसंच मराठी भाषा धोरण सरकारनं संपूर्ण स्वरूपात स्वीकारणं यांचा समावेश आहे.
तसंच जिल्हा मराठी समित्यांना अधिक कार्यक्षम करण्याची मागणीही करण्यात आली. या ठरावांमधून मराठी भाषेच्या संरक्षणासाठी आणि प्रसारासाठी राज्य सरकारनं ठोस भूमिका घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. डॉक्टर जोशी यांनी सांगितलं की मराठी भाषा ही केवळ संवादाचं माध्यम नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक ओळखीचा गाभा आहे. त्यामुळं मराठीच्या हिताशी तडजोड करणारे निर्णय किंवा समित्या राज्याला मान्य नाहीत.
संजय राऊत यांनी शिंदे गटाला आव्हान दिलं होतं की जर त्यांच्याकडे एवढा पैसा असेल तर सरकारी मदतीवर फोटो लावण्याऐवजी नगरविकास खात्याने लुटलेले पैसे शेतकऱ्यांना द्यावे. यावरून भाजप नेते नवनाथ बन यांनी राऊत यांच्यावर पलटवार केला आहे. पत्राचाळ घोटाळ्यातले एक हजार कोटी काढा आणि शेतकऱ्यांना द्या असं आवाहन त्यांनी केलं आहे. त्या एक हजार कोटींपैकी काही निधी मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना द्या, अन्यथा तुम्हाला लोक शेतकऱ्यांच्या बांधावर उभं करणार नाहीत, अशा शब्दात बन यांनी राऊत यांना सुनावलं आहे. नवनाथ बन म्हणाले की महायुती सरकारमधील मंत्री, आमदार, कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष मदत करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूर, लातूर दौऱ्यावरती आहेत. अजित पवार सकाळपासून फील्डवरती आहेत. एकनाथ शिंदे धाराशिवला आहेत. पंकजा मुंडे जालना, बीड दौऱ्यावरती आहेत. पण संजय राऊत मात्र मुंबईत बसून सकाळी वायफळ बडबड करत आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू त्यांना दिसत नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. बन यांनी यावेळी स्पष्ट केलं की आतापर्यंत बत्तीस लाख शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात अडीच हजार कोटी जमा झाले आहेत. हा पहिला टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यात आणखी मदत दिली जाणार आहे. विशेष म्हणजे यावेळी कोणतेही निकष न पाहता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना मदत मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. संजय राऊत यांनी पत्राचाळ घोटाळ्यात एक हजार कोटी काळ्याचे पांढरे केल्याचं प्रकरण कोर्टात आहे. नवनाथ बन यांनी राऊतांना थेट आव्हानच दिलं की जर खरंच शेतकऱ्यांचे कैवारी आहात तर या एक हजार कोटींपैकी काही निधी मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना द्या, अन्यथा तुम्हाला लोक शेतकऱ्यांच्या बांधावर उभं करणार नाहीत, असा दावा देखील त्यांनी केलाय.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुधवारी सकाळपासून सोलापूर जिल्ह्याचा दौरा सुरू केला. सर्वप्रथम त्यांनी कोर्टी गावाला भेट देऊन शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतली. शेतकऱ्यांनी पिकांचं आणि घरांचं झालेलं नुकसान सांगताना राज्य सरकारनं तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली. शेतकऱ्यांनी आपल्या नुकसानीचा पाढा वाचताना या भागात पासष्ट मिलीमीटर पाऊस झाल्याचा दावा केला. मात्र अजित पवार यांनी हा दावा फेटाळून लावत शेतकऱ्यांना समजावलं की एका दिवसात एवढा पाऊस पडलेला नाही, तर सातत्यानं थोडा थोडा पाऊस पडत राहिला आणि वरच्या भागातील पाणी नदीत आल्यानं पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. अजित पवार यांनी शेतकऱ्यांना थेट आश्वासन देताना सांगितलं की मी देखील शेतकरी आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे काही शक्य होईल ते करेल, पण आम्हाला पाहणी करू द्या. मात्र ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीवर त्यांनी मौन साधलं. सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून सीना नदीला आलेल्या पुरामुळे शेतजमिनी आणि घरं जनावरांचं मोठं नुकसान झालंय. सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ आणि कुरकुंभा परिसरात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. अनेक गावात पूरस्थिती निर्माण झाली असून शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांचे ऊस, सोयाबीन, ज्वारी आणि कापूस यासारख्या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. सीना नदीच्या दुतर्फा गावं जलमय झाली आहेत. अनेक कुटुंबांचे संसार उघड्यावर पडले असून प्रशासन युद्धपातळीवर मदत कार्य करत आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व विभाग प्रमुखांच्या सुट्ट्या रद्द करून संपूर्ण यंत्रणा कार्यरत ठेवली आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी रात्रंदिवस मदत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतायत.
अतिवृष्टीमुळे पिडलेल्या शेतकऱ्यांना एकरी चौतीसशे रुपयांची मदत करणं हे राज्याच्या अलिशान सरकारला शोभतं का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारला केला आहे. त्यांनी या प्रकरणी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्रात मुसळधार पावसाने कहर केला आहे. मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्येही पावसाने मोठं नुकसान केलं आहे. अनेक ठिकाणी शेती पिकांसह जमीन खरडून गेली आहे. त्यामुळे शेतकरी पुरता संकटात सापडलाय. यावर उपाय म्हणून राज्य सरकारने राज्यातील एकतीस पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. पण आता विरोधकांकडून ही मदत अत्यंत तुटपुंजी असल्याचा आरोप केला जातोय. आमदार रोहित पवार यांनी या मदतीची थट्टा उडवत राज्यातील अलिशान सरकारला एवढी तुटपुंजी मदत शोभते का, असा सवाल केलाय. ते म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी बावीसशे कोटीची मदत केली असल्याचं सांगितलं, परंतु मदत कोणत्या दराने दिली हे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगायला हवं. एकतीस पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी म्हणजे एका शेतकऱ्याला सरासरी सात हजार रुपये दिले आहेत. शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत आठ हजार पाचशे प्रति हेक्टर म्हणजेच चौतीसशे रुपये एकरी याप्रमाणे देण्यात आली आहे. एकरी चौतीसशे रुपयात काय होणार आहे? तुमच्या सरकारी घरातील बेडरूमची गादी आणि सोफा वीस लाखांचा आणि आमच्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला एकरी चौतीसशे रुपये मदत, एवढ्या आलिशान सरकारला एवढी तुटपुंजी मदत शोभते का? मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि इतर सर्व मंत्री हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देणार की नाही यावर बोलायला तयार नाहीत. आज या ओल्या दुष्काळात कोरड्या घोषणा आणि खोटी आश्वासनं नको, तर सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, असं रोहित पवार म्हणालेत.
राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार प्रारूप मतदार यादीवर आठ ते चौदा ऑक्टोबर या कालावधीत हरकती आणि सूचना दाखल करता येतील. आयोगानं यापूर्वी स्पष्ट केलंय की विधानसभेची मतदार यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी लागू राहील आणि ती जशीच्या तशी संबंधित प्रभागांमध्ये विभागली जाईल. यामुळे प्रत्येक मतदाराला आपली माहिती तपासण्याची संधी मिळेल. आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की या प्रक्रियेत हरकती आणि सूचना दाखल करणारे मतदार स्वतःचं नाव, पत्ता आणि मतदार कार्ड तपासून आवश्यक दुरुस्ती सुचवू शकतील. सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला स्पष्ट आदेश दिलाय की महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महापालिकांच्या निवडणुका तीस जानेवारीच्या आत संपन्न केल्या पाहिजेत. कोर्टानं हेही स्पष्ट केलंय की आयोगाला या मुदतीसाठी कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पहिलं मोठं पाऊल उचललंय.
आयोगानं मतदार यादीची तयारी सुरू केली असून त्यासाठी हरकती आणि सूचना मागवण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. यामुळं आगामी निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणि सुगमता राखण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. आयोगानं याच प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना मागवल्यामुळं जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध केली जाईल. यावर मतदारांनी चौदा ऑक्टोबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येतील. अंतिम मतदार यादी आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी सत्तावीस ऑक्टोबरला जाहीर केली जाणार आहे. यामुळे निवडणुकीसाठी आवश्यक तयारी वेळेवर पूर्ण होईल आणि कोणत्याही प्रकारच्या तांत्रिक अडचणी टाळल्या जाऊ शकतील.